नमस्कार. महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये शिक्षक भरती प्रक्रियेसाठी पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी म्हणजेच TAIT दोन हजार पंचवीस चे आयोजन करण्यात आले आहे. ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार असून त्यासाठी राज्य परीक्षा परिषदेने अधिकृत नियोजन जाहीर केले आहे. राज्य परीक्षा परिषदेने याआधी दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या अधिसूचनेनुसार परीक्षेचे आयोजन चोवीस मे दोन हजार पंचवीस ते पाच जून दोन हजार पंचवीस या कालावधीत होणार असल्याचे कळवण्यात आले होते. त्यानुसार उमेदवारांच्या संख्येनुसार आणि परीक्षा केंद्रावरील उपलब्ध भौतिक सुविधांच्या आधारे आता परीक्षेचे निश्चित वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. नवीन वेळापत्रकानुसार TAIT दोन हजार पंचवीस ही परीक्षा खालीलप्रमाणे घेण्यात येणार आहे. म्हणजेच प्रथम टप्पा हा सत्तावीस मे दोन हजार पंचवीस ते तीस मे दोन हजार पंचवीस या दरम्यान असणार आहे. तर द्वितीय टप्पा दोन जून दोन हजार पंचवीस ते पाच जून दोन हजार पंचवीस या दरम्यान होणार आहे. परीक्षेस प्रविष्ट होणाऱ्या सर्व उमेदवारांना लवकरच हॉल तिकीट म्हणजेच प्रवेशपत्रे उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. ही प्रवेशपत्रे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या अधिकृत संकेतस्थळावर म्हणजेच M S C Pune dot in वर उपलब्ध असणार आहेत. उमेदवारांनी प्रवेशपत्र डाउनलोड करून त्यावरील सर्व सूचनांचे काटेकोरपणे पालन करणे गरजेचे आहे, बंधनकारक आहे. राज्य परीक्षा परिषदेने स्पष्ट केले आहे की परीक्षेशी संबंधित सर्व महत्त्वाची माहिती वेळोवेळी संकेतस्थळावर प्रसिद्ध केली जाणार आहे. त्यामुळे उमेदवारांनी अधिकृत संकेतस्थळाला नियमितपणे भेट देणे अत्यावश्यक आहे. उमेदवारांसाठी खालील सूचना, महत्त्वाच्या सूचना: वेळेवर वे प्रवेशपत्र डाउनलोड करून ठेवा. प्रवेशपत्रासोबत वैध वेळा ओळखपत्र बाळगा. परीक्षेच्या दिवशी सूचना पुस्तिका आणि प्रवेशपत्रातील नियमांचे पालन करा. शिक्षक होण्याचे स्वप्न साकार करण्यासाठी या परीक्षेची तयारी जोरात सुरू ठेवा. तुम्हाला शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेला शुभेच्छा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.